मुख्यमंत्र्यांकडून सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांचा गौरव. मूल्यमापनामध्ये राज्यात साताऱ्याचा द्वितीय क्रमांक. अंतरिम प्रगतीच्या मूल्यमापनामध्ये राज्यातील सर्व पोलीस अधीक्षक कार्यालयांमधून सातारा पोलीस अधीक्षक कार्यालयाला राज्यात द्वितीय क्रमांक प्राप्त झालाय. त्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस अधीक्षक समीर शेख यांचा अभिनंदन पत्र देऊन गौरव केला. मुंबई इथं आयोजित कार्यक्रमावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार उपस्थित होते. राज्यस्तरीय, विभागस्तरीय आणि जिल्हास्तरीय प्रशासन हे लोकाभिमुख, गतिमान आणि पारदर्शक पद्धतीनं चालावं यासाठी 7 जानेवारी 2025 ते 16 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये राज्यात 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणांची विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेच्या अंतरिम प्रगतीचा 27 फेब्रुवारीला आढावा घेण्यात आला. राज्यातील सर्व मंत्रालयाच्या विभागाचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव, आयुक्त, संचालक, पोलीस आयुक्त, विभागीय आयुक्त, पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक, जिल्हाधिकारी, उपमहानिरीक्षक, महानगरपालिका आयुक्त, पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कामगिरीचे कार्यालयांची संकेतस्थळे सुकर जीवनमान, स्वच्छता, तक्रार निवारण, अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण, सेवाविषयक बाबी, कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर, AIचा नाविन्यपूर्ण उपक्रम आदी निकषांच्या आधारे मूल्यमापन करण्यात आलं. वाढती गुन्हेगारी रोखण्यात यश आलं. तसंच मुद्देमाल हस्तगत करणं, गुन्हे घडण्यापूर्वी रोखणं, कायदा आणि सुव्यवस्था आदींबाबत आढावा घेण्यात आला.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.